महाराष्ट्रात यंदा दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत गुज्जर समाजातील किती आमदार निवडून आले या संदर्भात आपण आढावा घेण्याचा प्रयत्न करूया. जामनेर मतदारसंघात भाजपचे संकटमोचक म्हटले जाणारे गिरीश महाजन यांनी सातव्यांदा विजय मिळवला आहे. भाजपचे संकटमोचक म्हणून ओळख असलेले गिरीश महाजन व कधीकाळी भाजपचे पदाधिकारी राहिलेले दिलीप खोडपे यांच्यात लढत झाली होती व या लढतीत गिरीश महाजन यांनी विजय मिळवला आहे. त्यानंतर जळगाव ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे उमेदवार मंत्री गुलाबराव पाटील यांनी माजी मंत्री गुलाबराव देवकर यांचा पराभव केला आहे. मंत्री गुलाबराव पाटील हे छप्पन हजार एकशे तीसच्या फरकाने विजयी झाले आहेत. त्यांना एक लाख बेचाळीस हजार पाचशे अकरा मते मिळाली. जळगाव जिल्ह्यातील किंबहुना उत्तर महाराष्ट्रातील एक महत्त्वाची लढत म्हणून बघितली जाणारी जळगाव ग्रामीण विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष विरुद्ध एकनाथ शिंदे शिवसेना अशी लढत झाली आहे.